नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख vijay chougule यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबईकरांसाठी हृदयरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरासाठी 9 मार्च ते 11 मार्चपर्यंत Airoliतील इंद्रावती रुग्णालयात त्याची नोंद करण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी केलेले आहे. आणि 12 मार्च रोजी म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्याच दिवशी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत त्याची तपासणी केली जाणार आहे. आणि ज्या रुग्णांमध्ये हा दोष आढळून येईल त्यांची शस्त्रक्रिया ही 13 मार्च ते 16 मार्च या कालावधीमध्ये ती केली जाणार आहे. त्यांनी असं नागरिकांना आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने शरीराची तपासणी केली पाहिजे, स्वतःचं शरीर सुदृढ राहिलं पाहिजे आणि म्हणून त्यांचा गेली सातत्याने हा उपक्रम सुरू आहे. यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या आरोग्याची त्यांनी काळजी घेतलेली आहे. मोफत डायलिसिसची सुविधा उपलब्ध करण्याकरता 3 डायलिसिस, एक कॉर्डियल रुग्णवाहिका, ओपन हार्ट सर्जरी ओटीचे लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते केले जाणार असल्याचेही त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. प्रत्येक नागरिकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की आपली काळजी आपणच घ्यायची आहे, आपल्या परिवाराची काळजी आपणच घ्यायची आणि यासाठी संपूर्णतः या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि शिवसेना तुमच्या पाठीमागे खंबीर आहे असंही आवाहन केलेलं आहे. सर्वांना त्यांनी विनंती केलेली आहे की जर कोणाला हृदयविकाराचे जर त्रास होत असेल तर त्यांनी कृपया या ठिकाणी आपलं नाव नोंद करा आणि 12 मार्च रोजी 10 ते 3 या वेळात आपण त्या ठिकाणी तपासणी करा. जर आपल्यामध्ये काही दोष आढळले तर त्याची शस्त्रक्रियासुद्धा मोफत केली जाणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ती शस्त्रक्रिया ही 13 मार्च ते 16 मार्च या कालावधीमध्ये केली जाणार आहे. त्याचा फायदा घ्यावा असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. जरी कोणाला याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही त्रास होत असेल तर त्याची सुद्धा तपासणी केली जाणार आहे आणि त्याच पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी सुविधा दिल्या जाणार आहेत असे त्यांनी सांगितलेले आहे. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा. Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.